आणि या टनलमध्ये स्पीड आहे फक्त साठ किलोमीटरचा. समुद्राच्या खालून जाणाऱ्या भारतातल्या या पहिल्या बोगद्यामधून आपण पंचेचाळीस मिनिटाचं अंतर हे फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये पूर्ण करणार आहे, ते पण एकदम फ्रीमध्ये. समुद्रातून आपण रस्त्यावरती आलेलो आहे आणि ती गरज पण आहे, पण कधी पण ते निसर्गाला ठेस न पोचता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफर करणार आहोत मुंबई कोस्टल रोडवरून, ज्याचं नाव आहे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा रस्ता. नक्कीच उत्सुकता आहे, कारण की इंडियाज फर्स्ट टनल म्हणजेच समुद्राच्या खालून जाणाऱ्या बोगद्यामधून आपण प्रवास करणार आहोत, ज्याची ओपनिंग झालेली आहे नुकतीच, म्हणजे अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी याची ओपनिंग केलेली आहे. कोस्टल रोडवरती मार्ग तर तसे भरपूर आहे, पण त्याच्यामधला एक मार्ग सुरू केलेला आहे जो वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत असणार आहे. तर जशी आपण अटल सेतूच्या वेळेला व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवलेली, नेमका तसाच उद्दिष्टाने मी आता निघालेलो आहे. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर चला, आज आम्ही टॅक्सीनी प्रवास करतोय. नॉर्मली या प्रवासाला लागतात चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं. बघूया आजचा आपला कोस्टल रोडवरचा प्रवास किती मिनिटामध्ये होतोय ते. हे बघा, आता आपण वरळी सीफेसच्या रस्त्याला पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो कुठून कसं यायचं आहे ते. जर इथून आपण आलो तर ॲट्रिया मॉलच्या इकडला हा रस्ता आहे, म्हणजे वरळी दूध डेअरीच्या इकडून हा असा येतो. समोरून जर आपण आलो तर वरळी नाक्याच्या इथून येतो, म्हणजे पोद्दार हॉस्पिटलच्या समोर, म्हणजे सिटी बेकरीच्या इकडून. आणि इथून जो रस्ता येतोय जो सीलिंगच्या इकडून वगैरे तसा येऊन या बरोबर इथे म्हणजे बिंदू माधव चौकच्या इकडे हा हा रस्ता या बाजूने आतल्या साईडने जातो नरिमन नरिमन पॉईंटच्या दिशेने. हा बघा, इथे हा जो बोर्ड आहे, धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा रस्ता दक्षिणमध्ये बी एम सीतर्फे आपले स्वागत आहे. इथे हा बोर्ड लावलेला आहे आणि या ठिकाणी सर्व लिहिलेलं आहे, म्हणजे कुठ कुठल्या गाड्यांना एंट्री आहे आणि कुठल्या गाड्यांना नाही एंट्री आहे ते. आणि आता आपण इथून प्रवास करायला सुरुवात करणार. बघा, गाड्या बघा भरपूर चाललेल्या आहेत. हा जो कोस्टल रोड आहे त्याला दोन मार्ग आहेत वरळीवरनं दिलेले. एक आहे तो वरळी सीफेसवरनं आहे, दुसरा आहे तो लोटसवरनं आहे. लोटस म्हणजे जो एन एस सी आयचा स्टेडियम आहे त्या ठिकाणावरून एक सुटतो आणि वरळी सीफेसच्या इकडून. दोन्ही मार्ग आहेत ते नरिमन पॉईंटला बाहेर पडतात. असा जो अंतर पार पडा पार पडायला गेलो तर आपल्याला खूप वेळ लागतो. बघूया इथून किती वेळ लागतो ते. हा बघा, इथून कोस्टल रोड सुरू झालेला आहे आणि स्वागत आहे तुमचं मुंबई कोस्टल रोड वरती. दहा किलोमीटरचा प्रवास असणार आहे आपला आणि त्याच्यामधले दोन किलोमीटरचा तो टनल असणार आहे. आणि आज आपल्यासोबत आहे धनश्री आणि अंकिता, दोघं पण आपल्यासोबत अटल सेतूला होते. हे बघा, मस्त सुरुवात झालेली आहे. आता बघूया पुढे कसा रस्ता आहे ते.
ओ ॲक्च्युली हे बाजूला सर्व काम चालू आहे ना अजून वेगळ्या वेगळ्या रोडचं, त्याच्यामुळे सर्व सर्व ग्रीन मॅट या ठिकाणी लावलेलं आहे. आणि रस्ता बघ केवढा मोठा वाटतोय रे.
आणि जेव्हा सगळं जेव्हा कम्प्लीट होईल ना तेव्हा अजून भारी वाटेल.
हा दादा, तुम्ही पहिल्यांदा आले होते की यापूर्वी आलेत?
पहले
इकडून पहिल्यांदा आले तुम्ही. कसा रस्ता कसा वाटला आतापर्यंत?
सही है।
मग तुम्ही त्या रस्त्याने तिकडे पण एक रस्ता बाहेर पडतो लोटसच्या इकडे, आणि तिकडे तुम्ही गेले होते की
लोटस से मैं उधर से गया था।
लोटसच्या इकडून गेले तुम्ही? अरे वा मस्त. मग तिकडला रस्ता कसा वाटला?
ब्रिज का नीचे रास्ता ही हाँ, मस्त है।
अच्छा, तो रस्ता मस्त आहे का एकदम? ओके. हा समोरच बघा ना, एकदम एकदम मोकळा रान, भारी. तर या रस्त्यावरतून जाताना लेफ्ट साईडला आपल्याला पूर्ण उंच उंच या सर्व इमारती लागणार आहेत आणि राईट साईडला हा बघा पूर्ण समुद्र आहे. आणि तिकडे आपण बघू शकतो तिकडे अजून रस्त्यांचं काम चालू आहे. हा जो मार्ग येतोय ना तो मरीन ड्राईव्हवरनं येणारा हा रस्ता ज्याचं आता काम चालू आहे. आणि हा ब्रिज आहे तो लिमिटेड वेळेसाठी आहे आणि एल एन टीने बनवलेला आहे. खूप मोकळा रस्ता आहे आणि अजून तरी काय तेवढी अजून रहदारी सुरू झालेली नाही. कसला भारी वाटतं एकदम लांब लचक रे.
हा, एक नंबर आहे.
हा हे बघा ऐंशीचं या ठिकाणी स्पीड लिमिट आहे आणि बससाठी पासष्टच आहे.
सकाळ सकाळ.
हे बघा आपल्यासोबत दुसरी टॅक्सी पण इथे आलेली आहे आता. वा हे बघ भारी रे, मस्त.
हा
ही अशी दुनिया आपण सीफेसच्या आतून पहिल्यांदा बघतोय. हा आता टर्न घेतलेला आहे. तर इथे बघा आता आपण N S C I stadium जवळ पोहोचतोय. समोर N S C I stadium आहे आणि आता पूर्ण हा साईडचा ओपन झालेला आहे. साईडला मस्त वाटते एकदम लांब लांब उंच उंच अशा इमारती दिसत आहेत आणि आतल्या बाजूला इथे समुद्र आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आपण लेफ्ट साईडला आपल्या महालक्ष्मी मंदिर येणार आहे. हे बघा, हा हे बघा इथे आता हाजी अली जवळ आपण पोहोचलेलो आहे.
आणि हे हाजी अली आहे. खूप दिवसांनी हाजी अली दिसली.
हा बाहेरून दिसायचीच नाही ती.
नाहीतर रस्ता चालू होता तर रोड चालू होता तर
हे बघा किती रस्ते बघा बनते रे, सर्व कोस्टल रोडच्या अंतर्गतच आहेत, भरपूर रस्ते आहेत आणि सगळ्यांचं काम चालू आहे. बघा मध्ये मध्ये असे बोर्ड पण आहेत.
थोडंसं कन्फ्युजन वाटतंय ना नंतर. हो.
कन्फ्युजन काय, इथे भूलभुलैया आहे, सगळे रस्ते इकडून तिकडून दिसत आहेत. जोपर्यंत माणसून जोपर्यंत माणूस एक दोन वेळा येत नाही ना तोपर्यंत तो ट्रेन नाही होणार, ना तर चुकत राहणार सगळीकडे तो.
हा.
आणि हे बघा आता आपण पोहोचलो आहोत महालक्ष्मी मंदिराजवळ. इथे बघा महालक्ष्मी मंदिर आहे. महालक्ष्मी माते की जय. आता मी तुम्हाला या कोस्टल रोडबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. या कोस्टल रोडची सुरुवात आहे ना कामाची दोन हजार अठरा ऑक्टोबरमध्ये झाली होती, म्हणजे जवळपास सहा एक वर्षापूर्वी. या कोस्टल रोडला बांधण्यासाठी खर्च आला तो बारा हजार करोड रुपये आला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढा मोठा खर्च करूनही हा ब्रिज आहे, हा जो coastal road आहे तो फ्री असणार आहे. हा जो coastal road आहे तो सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असतो, फक्त सोमवार ते शुक्रवार, शनिवार रविवार बंद असतो. हे बघा असे मध्ये मध्ये असे नावं वगैरे लिहिलेले आहेत आणि भुलाभाई देसाई मार्गाला हा रस्ता बाहेर पडतो. आणि आता आपल्याला सुरू होणार आहे welcome to India's first under sea tunnel build by L and T. बघूया कसा असणार आहे तो. हा बघा इथून पण एक रस्ता आलेला आहे जो इथे टनलला डायरेक्ट भेटतो.
या ह्याच्यावरती फक्त फोर व्हीलरला अलाव आहे, बसला अलाव आहे, मोठे जड वाहनं वगैरे अलाव अजिबात नाही आहे. आणि हे बघा आता इथे आपली सुरुवात होते इंडियाज फर्स्ट टनलला. बघूया आपल्याला कसा असणार आहे तो. आणि या टनलमध्ये स्पीड आहे फक्त साठ किलोमीटरचा. वाव, हे जे इंटेरियर आहे ना भाई, एक नंबर वाटते हा, एक number. Lane drive, safe drive, प्रत्येकाने आपापल्या मार्गावरून जायचं. मध्ये मध्ये बघा सर्व स्पीकर वगैरे काही ना काही आहे, म्हणजे इमर्जन्सीसाठी वगैरे. आणि मिळालेल्या माहितीनुसार इथे व्हेंटिलेशन पण आहे. आणि समोर बघा तिथे लिहिलेलं आहे साठच्या या ठिकाणी स्पीड लिमिट आहे. आणि गाड्या जाताना ना भाई एक नंबर वाटते. आतलं कन्स्ट्रक्शन आहे ना एकदम जबरदस्त केलं आहे. समुद्राच्या खालून जाणाऱ्या भारतातल्या या पहिल्या बोगद्यामधून आपण पंचेचाळीस मिनिटाचं अंतर हे फक्त चार ते पाच मिनिटामध्ये पूर्ण करणार आहे, ते पण एकदम फ्रीमध्ये. हे बघा मध्ये मध्ये अशी इमर्जन्सी अशी एक्झिट आहे, म्हणजे बाजूला जो बोगदा आहे जर इथे काही समस्या झाली, काही आग वगैरे काहीही झालं तर त्या बाजूच्या ह्याच्यामध्ये बोगद्यामध्ये आपण तिथून बाहेर पडू शकतो. आणि ह्याच्यामधून प्रवास करताना जो इकडला भारी वाटते ना भाई एक नंबर. पण असं फील नाही वाटत आहे की आपण समुद्राच्या खालून चाललोय, कारण की ऑब्व्हियसली पूर्ण हे सर्व पॅक आहे. हे बघा इमर्जन्सी लेन, नो पार्किंग, इथे कोणीही गाड्या थांबवू नका. आणि अशा प्रकारे आपण थोड्याच वेळामध्ये चार ते पाच मिनिटांमध्ये आपण इथे मरीन ड्राईव्हला पोहोचलेलो आहे. बघा एंट्री आणि एक्झिटचा जो कन्स्ट्रक्शन आहे तो एकदम सेम आहे, वरतून पॅक वगैरे. आणि बघा लाईटीला सुरुवात झाली आहे, आपण प्रकाशामध्ये आलो आहे, समुद्रातून आपण रस्त्यावरती आलेलो आहे. हे बघा हा बाहेरचा कन्स्ट्रक्शन आहे. समोर बघा सर्व बोर्ड लावलेले आहेत. मरीन ड्राईव्ह स्टेशन लेफ्टला, काळबादेवी लेफ्टला, मरीन नरिमन पॉईंट इकडेच, आणि मंत्रालयाला जायचं असेल तर समोर. आणि अशा प्रकारे आपण मरीन ड्राईव्हला आपण बाहेर पडलेलो आहे कोस्टल रोडमधनं अवघ्या चार ते पाच मिनिटामध्ये. बघा स्टार्टिंगला या ठिकाणी वॉचमॅन वगैरे आहेत, म्हणजे काही तुम्हाला हेल्प वगैरे लागली तर इथे तुम्हाला ते मार्गदर्शन करू शकतात. ते बघा नुकतंच याचं ओपनिंग झालं, त्याच्यामुळे इथे सर्व झेंडे वगैरे लावलेले आहेत. आणि आपण अशा प्रकारे मरीन ड्राईव्हला बाहेर पडलेलो आहे. हा बघा पारसी जिमखाना. बस दादा लावा तिकडे पुढे कॉर्नरला लेफ्टला. पर्सनली माझं असं मत आहे की डेव्हलपमेंट वगैरे ही झालीच पाहिजे आणि ती गरज पण आहे, पण कधी पण ते निसर्गाला ठेस न पोचता. हा बघा इथून जो येणारा मार्ग सुरू झालाय ना तो त्या बाजूला, त्याच्याच बाजूला तिकडे जाणारा मार्ग आहे. म्हणजे दोन्ही बाजूबाजूला बोगदे आहेत आणि इकडला येण्यासाठी आहे, तिकडला जाण्यासाठी आहे. जाण्याचा अजून सुरू झालेला नाही, येण्याचा सुरू केलेला आहे. ती मधली लेन आहे ना ती कोस्टल रोडची इथे समोर डायरेक्ट ती मरीन लाईन्सला जाते आणि लेफ्टला ती प्रिन्सेस स्ट्रीट जवळ जाते. आणि या साईडचा जो रस्ता आहे तो आपण जो कष्ट करून येतो ना, जो पाऊण तास पूर्ण ते बाबुलनाथ वगैरे, तो हा इथून येतो आणि त्या बाजूने पडतो, दोन्ही साईडने येतो, मधून तो coastal road बाहेर आलेला आहे.
कसं वाटलं तुला?
मस्त होता, खरंच खूप छान होता. प्रभादेवीवरून जो आपल्याला इथे यायला पाऊण तास लागायचा ना, ते आपण फक्त चार पाच मिनिटात आलोय.
हां हां आणि कंटाळा जेव्हा न जेव्हा या साईडला जेव्हा आपण यायचो नरिमन पॉईंट वगैरे सी एस टी वगैरे, किती कंटाळा यायचा इकडे येताना.
एवढा ट्रॅफिक बिफिक. हम्म हा, आणि तेवढं ट्रॅफिक वगैरे सगळं हे करत
हां, फक्त एवढंच आहे की इथे फोर व्हीलरला फक्त आला आहे, पण एवढं पण नक्की आहे की आपण ज्या मार्गावरनं येतो बाबुलनाथच्या वगैरे तिकडल्याच फोर व्हीलर इकडे शिफ्ट झालेत, म्हणजे इनडायरेक्टली तिकडला पण ट्रॅफिक कमी होईल अशी आपण अपेक्षा करूया.
आलोय. कमी झालाय. हा,
तर चला, आपला हा मुंबई कोस्टल रोडवरचा प्रवास संपलेला आहे. कुठलंही कन्स्ट्रक्शन होताना आपल्याला खूप त्रास सहन करावा लागतो, पण जेव्हा तेच कन्स्ट्रक्शन पूर्ण होते ना तेव्हा त्याच्यामधून जो प्रवास करायचा, ज्या सुखसोयी वगैरे असतात ना त्या सर्वांसाठी चांगल्या असतात. आता सध्या मुंबईमध्ये सर्वीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे, ज्याचा प्रत्येकाला त्रास होतो, पण पुढील पाच दहा वर्षामध्ये mumbai ओळखताही येणार नाही एवढं त्याचं कन्स्ट्रक्शन म्हणजे मुंबईचा कायापालट होणार आहे. तर आता आपण या कोस्टल रोडमधून प्रवास केला. ॲक्च्युली खरं सांगायचं ना, माझा घसा पूर्ण बसला आहे, कारण की चार हां तीन ते चार मिनिटामध्ये मला सतत बडबड करायची होती आणि ती व्हिडिओ करायची होती, त्याच्यामुळे कमी डिस्टन्स होता.
कारण थोडाच वेळ होता, वेळ थोडूसच होता.
तीन चार मिनिटामध्ये आपण इथे पोहोचलो. असं जर मी बाय रोड आलो असतो तर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागले असते. मी कोस्टल रोड बाहेर बघितलंही नाही, कंटिन्यू व्हिडिओ करत होतो, बोलत होतो, तेच मला चालू होतं. रस्ता खूप अप्रतिम होता आणि जो खालचा टनल म्हणून जात होता ना तिकडली जे म्हणजे असं लाईटिंग बिटिंग आहे ना, भारी वाटत होतं. समुद्राच्या खालतून चाललो हे आपल्याला जाणवत नव्हतं, कारण की कसं काही ओपन वगैरे नाही, काही दिसत वगैरे नाही. पण जो आत हा कान असे भोंग्यासारखे वाजत होते.
फक्त कान थोडेसे असे हे झाल्यासारखे झाले.
हा रस्ता आहे तो टोल फ्री आहे सध्या तरी, पुढे माहिती नाही. सध्या तरी तो सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ओपन आहे. वरळीवरनं दोन मार्ग सुरू आहेत आणि टोल फ्री आहे. तुम्ही जर वरळीवरनं वगैरे येत असाल या साईडला तर तुम्ही तो डायरेक्ट टनलमधनं येऊन इकडे बाहेर पडू शकता. तुमचा वेळही वाचेल आणि तुमची इतर जी कामं आहेत ती पटकन होऊ पण शकते.
तो सीफेस वरचा जो स्टार्टिंग पॉइंट आहे तो पाच वाजेपर्यंतच ओपन आहे.
अच्छा, तिकडे ट्रॅफिक वगैरे होतील पुढे ते करणार आहेत, कारण की सध्या कसे कामं वगैरे चालू आहेत ते आता आपण सुरुवातीलाच व्हिडिओ केली आहे, पुढे सर्व ते सुरू होईल.
हा,
तर आता मी ही व्हिडिओ इथेच थांबवते. आपण टॅक्सीने आलो होतो आणि फक्त चार मिनिटामध्ये इथे पोहोचलो आहे. पहिल्यांदा चार मिनिटामध्ये प्रवास केला, कारण की या साईडला यायचं म्हणजे ना डोक्याला ताप असते, खूप ट्रॅफिक असतो. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. चॅनलला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.